वेकोलीमधील तुकडेबंदी कायदा अवहेलना प्रकरणात प्रकल्पग्रस्तांना न्याय द्यावा, हंसराज अहिर. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील सिद्धबल्ली परसोडा लाईमस्टोन माइन्स KPCL तसेच अरबिंदो कंपनीशी संबंधित OBC व अन्य प्रवर्गातील शेतकरी नागरिकांचे प्रलंबित प्रश्न, समस्या व कंपनी प्रबंधनाद्वारे सुरू असलेल्या अन्यायी धोरणाबाबत जिल्हाधिकारी व प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेऊन प्रलंबित समस्या तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात 24 जून रोजी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. वेकोली क्षेत्रातील तुकडेबंदी कायदा अवहेलना प्रकरणातील फेरफार राज्य सरकारच्या 2017च्या सुधारित शासन निर्णयानुसार ग्राह्य धरण्यात यावे, तसेच भटाळी, पाटाळा व अन्य प्रकल्पातील 1 सातबारा 2 आराजी प्रकरणामध्ये विक्रीच्या आधारावर मालकी मान्य करून 2 नोकऱ्या मंजूर करण्याचे निर्देश वेकोली प्रबंधनास द्यावेत, अशी सूचना हंसराज अहिर यांनी केली. तसेच या आढावा बैठकीत अनेक समस्यांवर चर्चा करण्यात आली.